जनता हायस्कूल नायगाव येथील एकोणीसशे त्र्याण्णवची दहावीची बॅच आणि एकोणीसशे पंच्याण्णव बारावीची बॅच, ही बॅच एकत्रितपणे आपण या ठिकाणी आपण गेट टुगेदर साज साजरं करत आहोत. तर या ठिकाणी आपण सुरुवातीला आपण प्रार्थना दरवर्षी दर दररोज आपण ज्या पद्धतीने प्रार्थना घेत होतो तर त्या पद्धतीने आपण प्रार्थना घेतलेली आहे. सर्वप्रथम आपल्या सर्व बालमित्र ग्रुपच्या वतीनं आपले प्राचार्य साहेब आदरणीय सूर्यवंशी सर, तसेच आपल्या सर्वांना गणितांचे धडे देण्याचं जे काम केलेलं आहे, आपल्याला दिशा देण्याचं जे काम केलेलं आहे असे पांचाळ सर यांचं मी स्वागत करतो. आणि सरांना अशीच विनंती करतो पांचाळ सरला की या ठिकाणी आपल्याला एक डेमो क्लास घ्यायचा आहे. गणिताचा वर्ग या ठिकाणी फळा स्वच्छ केलेला आहे, खडू डस्टर बैठक व्यवस्था केलेली आहे. सरांना विनंती करते की आम्हाला एक डेमो क्लास आम्हाला मार्गदर्शन करावं.
बॉटनी सर, सर एक एक पाच मिनिटात घ्या सर, प्लीज. पाच, आमच्या सगळ्यांचा आग्रह
आणि सर्वांना विनंती आहे, सर्व सर्वांना विनंती आहे की रांगेनं वर्गामध्ये जाऊन बसायचं, न बोलता बसायचं आहे.
न बोलता.
मुलीपासून सुरुवात करूया. रांगेनं.